नमस्कार मंडळी. आपल्या आजूबाजूला पण बघतो ना आपण, म्हणजे काही लोक असतात बघा, त्यांच्या ओळखी किती मोठे आहेत हे सांगतच सुटतात.
हो हो अगदी.
अरे, माझा मित्र अमुक खात्यात मोठा अधिकारी आहे.
किंवा
बरोबर, माझ्या नात्यातला तो माणूस थेट मंत्र्याच्या ऑफिसमध्ये काम करतो, असं काहीतरी ऐकलं की वाटतं, बापरे, काय नेटवर्क आहे यांचं.
पण गंमत पुढेच असते.
हो ना.
म्हणजे जेव्हा खरंच काहीतरी मदत हवी असते आपल्याला किंवा त्यांना स्वतःला सुद्धा, तेव्हा मात्र त्या सगळ्या ओळखी अगदी गायब.
हं. गायब.
म्हणजे कुठे जातात कुणास ठाऊक. हा अनुभव खूप कॉमन आहे खरं तर.
हं.
लोकांच्या बोलण्यात आणि प्रत्यक्ष कृतीत फरक असतोच.
मोठी तफावत असते. ओळख असणं वेगळं आणि अम, त्याचा वापर करता येणं किंवा करण्याची इच्छा असणं हे अगदीच वेगळं.
बरोबर.
आणि याच मुद्द्यावरून आज आपण एका खास म्हणजे भन्नाट मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत.
अच्छा, कोणती म्हण?
घोडामैदान जवळअसणे. थोडी वेगळी वाटते नाही ऐकायला?
हो, जरा विचित्रच आहे, पण अर्थपूर्ण असेल नक्कीच.
अगदी. तिचा अर्थ खूप खोल आहे आणि आज आपण तो उलगडणार आहोत. म्हणजे नेमका अर्थ काय, कधी वापरतात, का वापरतात आणि त्यातून काय शिकायला मिळतं हे बघूया.
उत्तम. तर ही म्हण नक्की कोणासाठी वापरतात? म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे अशा व्यक्तींसाठी वापरतात ज्यांच्या ओळखीत मोठे प्रतिष्ठित लोक असतात.
हो.
पण त्या ओळखीचा त्यांना स्वतःसाठी किंवा इतरांसाठी काही उपयोग करता येत नाही.
म्हणजे मोठे लोक जवळ आहेत, पण त्यांचा प्रभाव वापरता येत नाही, ही स्थिती.
अगदी. ही स्थिती म्हणजे घोडामैदान जवळ असणं, नावापुरती ओळख असं म्हणता येईल.
बरोबर, नावापुरती ओळख. याचं एक मस्त उदाहरण पण आहे चर्चेत. समजा कोणी घोड्याच्या शर्यतीच्या मैदानाजवळ राहते, तर केवळ तिथं राहिल्याने तो काही चांगला जॉकी नाही ना बनणार.
बरं. नाही नाही, शक्यच नाही.
त्याला घोड्यावर बसावं लागेल, शिकावं लागेल. नुसतं मैदान जवळ असून काय होणार? तसंच काहीसं ओळखींच्या बाबतीत होतं, नाही का?
उत्तम उदाहरण आहे हे. ते जवळ असणं महत्वाचं नाहीये. अहो, त्या बँकेचा मॅनेजर तो माझा खास मित्र आहे.
हां, असं बोलणारे खूप असतात.
पण हाच माणूस जेव्हा स्वतः बँकेत जातो तेव्हा त्याला साधा पैसे काढायचा फॉर्म पण नीट भरता येत नाही, दुसऱ्यांची मदत घेतो.
अच्छा, म्हणजे ओळख असूनही.
हो, अशा माणसासाठी ही म्हण अगदी चपखल बसते. घोडामैदान जवळ आहे, पण घोड्यावर बसायची हिंमत किंवा साधा लगाम धरायची पण क्षमता नाही.
हे उदाहरण अगदी बरोबर म्हणीचा गाभा पकडतं. ओळख असूनही तिचा वापर करताना येणं, साध्या गोष्टींसाठी पण दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागणं.
हेच यातून दिसतं.
हो, आणि हे फक्त मोठ्या कामांबद्दल नाही हं, रोजच्या जगण्यात पण हे दिसू शकतं.
ऐकताना किंवा वापरताना या म्हणीत थोडा विनोद पण आहे नाही का? गमतीत बोलतो आपण.
हो, थोडा टोचणारा विनोद आहे. कुणाला तरी गमतीने म्हणायला वापरतात. खरंच काही करायची वेळ येते
तेव्हा मागे सरकतात किंवा गायब होतात.
अगदी.
आणि इथेच त्या म्हणीचं खरं मर्म आहे. फक्त ओळख पुरेशी नाही.
नाहीच.
त्या ओळखीचा योग्य वेळी योग्य कामासाठी प्रभावीपणे वापर करता येणं महत्वाचं आहे.
आणि यासाठी काही गोष्टी लागतात. धैर्य लागतं.
हा, धैर्य महत्वाचं.
योग्य वेळ साधण्याची बुद्धी लागते आणि त्यासाठी वेळ देण्याची तयारी पण हवी. यातलं एक जरी कमी पडलं
तरी ती ओळख असून नसल्यासारखेच.
बरोबर.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे नुसतं कनेक्शन असून उपयोगाचं नाही.
पण धैर्य का लागतं? म्हणजे लोक का कचरतात?
असं आहे की मोठ्या माणसाचं नाव घ्यायला किंवा प्रत्यक्ष मदतीला जायला संकोच वाटतो अनेकांना.
अच्छा.
त्यांना काय वाटेल, माझ्याबद्दल काय विचार करतील, मी एवढा छोटा माणूस त्यांना कशाला त्रास देऊ, असे विचार येतात मनात. त्यामुळे धैर्य लागतं. बरोबर. आणि धैर्याबरोबर बुद्धी पण हवी, नाही का? म्हणजे कोणत्या कामासाठी कोणाकडे जायचं, कधी जायचं.
अगदी. कसं बोलायचं हे पण महत्वाचं. चुकीच्या वेळी चुकीच्या पद्धतीने गेलात तर
तर ओळख असूनही काम होत नाही. उलट संबंध बिघडू शकतात.
हो ना. त्यामुळे योग्य संधी साधणं आणि योग्य संवाद साधणं हे कौशल्यच आहे.
आणि वेळेचा मुद्दा पण महत्वाचा वाटतो.
हो.
म्हणजे ओळख आहे म्हटल्यावर फोन केला की झालं काम, असं नसतं ना?
अजिबात नाही. पाठपुरावा लागतो, वेळ द्यावा लागतो. त्या मोठ्या व्यक्तीला पण त्यांचं वेळापत्रक असतं.
हो.
त्यांच्या वेळेनुसार आपल्याला जुळवून घ्यावं लागतं. त्यासाठी संयम हवा, वेळ द्यायची तयारी हवी.
म्हणूनच ओळख असणं ही फक्त पहिली पायरी झाली.
बरोबर.
खरी कसोटी पुढे आहे. धैर्य दाखवणं, बुद्धी वापरणं आणि वेळ देणं या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या तर
हं. तरच त्या जवळच्या घोडा मैदानाचा काहीतरी उपयोग होऊ शकतो.
अगदी.
आजच्या जगात तर हे जास्तच लागू होतं. आपण सतत नेटवर्किंगबद्दल ऐकतो. हो, सगळीकडे नेटवर्किंगचं महत्त्व सांगितलं जातं.
पण हे नेटवर्किंग म्हणजे फक्त ओळखी वाढवणं आहे का, की अजून काही? म्हणजे आजच्या भाषेत बोलायचं तर कनेक्शन्स आर गुड, पण ॲक्शन is king, नाही का?
अगदी समर्पक. तुमची ओळख किती लोकांशी आहे यापेक्षा तुम्ही स्वतः काय करू शकता हे जास्त महत्वाचं ठरतं.
बरोबर.
नेटवर्किंग नक्कीच महत्वाचं आहे, पण ते तेव्हाच कामाचं ठरतं जेव्हा त्यातून काहीतरी कृती घडते. नाहीतर ते फक्त एक उम, आभासी जाळं राहतं.
ज्याचा जमिनीवरचा वास्तवाशी काही संबंध नाही. लिंक्डइनवर हजारो कनेक्शन्स असतात लोकांचे.
हो हो पण गरज पडल्यावर किती जणांना सहज फोन करू शकतो आपण किंवा मदत मागू शकतो, हा प्रश्नच असतो.
आणि मग ते हजारो कनेक्शन्स असूनही माणूस एकटाच पडतो, अगदी त्या घोडामैदान जवळ असलेल्या माणसासारखा.
खरंय.
मला वाटतं या म्हणीतला सगळ्यात भारी भाग कोणता असेल तर तो घोड्यावर बसण्याचा विचार आहे. म्हणजे नुसतं मैदानाजवळ राहून रोज घोडे बघून काय मिळणार?
काहीच नाही.
खरी मजा, खरी कसोटी तेव्हा आहे जेव्हा तुम्ही स्वतः घोड्यावर बसण्याचं धाडस करता. पडला तरी चालेल, पण प्रयत्न करणं महत्वाचं.
तेव्हाच काहीतरी बदल घडतो. ही रूपकात्मकता खूप महत्वाची आहे. घोडा मैदानाजवळ असणं म्हणजे संधी किंवा साधनं जवळ असणं.
बरोबर.
पण घोड्यावर बसणं म्हणजे ती संधी स्वीकारणं, धोका पत्करणं, कौशल्य मिळवणं आणि प्रत्यक्ष कृती करणं.
कृती महत्वाची.
जोपर्यंत कृती होत नाही तोपर्यंत ते जवळ असणं, ती ओळख, ती संधी सगळं निरर्थक आहे. हाच या म्हणीचा आत्मा आहे.
म्हणजे ओळख ही एक प्रकारची सुप्त ऊर्जा, पोटेन्शियल एनर्जी आहे असं म्हणू शकतो का?
हो, छान उपमा आहे.
पण कृती ही गतीज ऊर्जा, कायनेटिक एनर्जी आहे. जोपर्यंत कृती होत नाही तोपर्यंत त्या ऊर्जेचा काही प्रभाव दिसत नाही.
अगदी. आणि बरेच लोक याच सुप्त ऊर्जेच्या भ्रमात राहतात. त्यांना वाटतं आपल्याकडे एवढ्या ओळखी आहेत म्हणजे आपलं काम कधीही होईल.
एक खोटं सुरक्षितेचा आभास असतो तो.
हो, पण जेव्हा खरंच वेळ येते तेव्हा कळतं की वास्तव किती वेगळं आहे.
तर आजच्या आपल्या ह्या चर्चेतून आपण घोडामैदान जवळ असणे या साध्या पण मार्मिक म्हणीचे बरेच पैलू पाहिले.
हो, बरीच चर्चा झाली.
आपण बघितलं की केवळ मोठ्या लोकांच्या ओळखी असण्याला एक मर्यादा आहे. खरी गोष्ट आहे ती म्हणजे त्या ओळखींचा योग्य वेळी, योग्य कामासाठी धैर्याने आणि बुद्धीने उपयोग करण्याची क्षमता असणं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवळ ओळखींवर अवलंबून न राहता स्वतः कृती करण्याची तयारी ठेवणं.
बरोबर.
आणि हा विचार फक्त इतरांबद्दल नाहीये, आपण स्वतःकडे पण ह्या नजरेने बघायला हवं.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
आपल्या आयुष्यात अशा कोणत्या ओळखी, संधी किंवा साधना आहेत जी केवळ जवळच्या घोडा मैदानासारखी आहेत? आपण त्यांचा सक्रिय वापर करतोय का?
की फक्त त्या जवळ आहेत याच विचारात समाधान मानतोय.
अगदी.
हे आत्मपरीक्षण करायला लावणार आहे.
म्हणजे स्वतःची क्षमता वाढवण्यावर आणि ती कामात आणण्यावर भर द्यायला हवा. केवळ ओळखींची लिस्ट बघून खुश नाही व्हायचं.
बरोबर. आणि हो, जाता जाता तो विनोदी सल्ला परत आठवला, पुढच्या वेळी कोणी ओळखींच्या बढाया मारायला लागलं तर मनातल्या मनात विचारायला हरकत नाही.
काय?
भाऊ, सगळं ठीक आहे, पण तुझं काम झालं का?
<laughs>
हा विनोद बाजूला ठेवला तरी एक अंतिम विचार नक्कीच महत्वाचा आहे. ही म्हण आपल्याला फक्त इतरांचं निरीक्षण करायला नाही शिकवत, तर स्वतःच्या क्षमता आणि मर्यादांची जाणीव करून देते.
तर
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी जवळची घोडा मैदानं असू शकतात. एखादी अपूर्ण शिकलेली कला असेल
किंवा अर्धवट वापरलेली संधी असेल,
किंवा फक्त नावाला असलेले कॉन्टॅक्ट्स असतील. प्रश्न हा आहे की आपण फक्त जवळ असण्यावर समाधानी राहणार आहोत?
की धाडस करून त्या घोड्यावर स्वार होणार आहोत.
अगदी. जवळ असण्यापासून ते सक्षम होण्यापर्यंतचा प्रवास कसा करायचा हा विचार प्रत्येकाने करण्यासारखा आहे.